नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे नेहमी भाजप तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात. बऱ्याच वेळा खालच्या लेवलची टीका सुद्धा आपणास पाहायला भेटते, परंतु देवेंद्र फडणवीस हे जरांगे पाटलावर खूप कमी वेळा बोलताना आपल्याला दिसतात. म्हणजे फक्त मनोज जरांगे पाटीलच नाही तर मराठा आरक्षणावर सुद्धा ते खूप कमी भाष्य करताना आपल्याला दिसतात. परंतु मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस हा विरोध आपल्याला कायम बघायला भेटतो. मराठा समाजासाठी आजवर कुठल्या पक्षाने जास्त काम केलं आहे हे सुद्धा आपल्याला पाहणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप, आपण या सर्व पक्षाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की मराठा समाजासाठी भाजप हा नेहमी पुढे राहिलेला आहे आणि तरी सुद्धा भाजप तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यावरच सर्वात जास्त टीका का होत असते? देवेंद्र फडणवीस यांच्या मते मनोज जरांगे पाटील त्यांच्यावर सर्वात जास्त टीका करतात, त्याचं कारण आहे ते म्हणजे शरद पवार. शरद पवार मनोज जरांगे पाटील यांना खतपाणी घालत असतात असं देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. गेल्या 2 वर्षाच्या काळात महायुती सरकारनं राज्याच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. सर्वसामान्य नागरिक, तरुण, महिला अशा सगळ्या घटकासाठी महायुती सरकार नेहमीच प्रयत्नशील आपल्याला दिसते. सरकारने घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयापैकी एक निर्णय म्हणजे मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये 10% आरक्षण, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाची निर्मिती करून महायुती सरकारने फेब्रुवारी 2024ला मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये 10% आरक्षण लागू केलं. अनेक गोष्टीचा अभ्यास करून मराठा समाजासाठी टिकणारे असे आरक्षण महायुती सरकारने आणले आणि याचा थेट परिणाम म्हणजे हे जे आरक्षण आहे ते MPSC परीक्षेमध्ये सुद्धा लागू करण्यात आलं. 2024 आणि 25 मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास अनेक अडचणी येत होत्या. प्रमाणपत्र नसल्याने विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याची वेळ सुद्धा आली होती. जात वैधता प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयावर प्रचंड गर्दी होत होती. महायुतीच्या सरकारने विद्यार्थ्यांची ही अडचण लक्षात घेत यावर त्वरित मार्ग काढला. विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी सरकारनं SEBCच्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्रासाठी 6 महिन्याची मुदत वाढ दिली. OBC, SC, ST, NT आदी आरक्षणासोबतच आर्थिक मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या निर्णयाचा थेट लाभ भेटला आहे.
एवढं असूनही एकीकडे मनोज जरांगे पाटील आपल्या मागणीवर ठाम आहेत, तर भाजपाला पराभूत करण्याची भाषा त्यांच्या तोंडातून निघत असल्यामुळे भाजपाचे नेते सुद्धा आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर संतापले आहे. मनोज जरांगे पाटील मराठा समाजाची फसवणूक करत आहेत असा आरोप सध्या भाजपचे नेते करताना आपल्याला दिसत आहेत. मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की मराठा विरोधात जे काही नेते आहेत त्या सर्वांना पाडा असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. यावर आता भाजपकडून सुद्धा प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. तू का ठेका घेतला आहेस का? कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचे एवढीच हिंमत असेल तर राजकारणात यावं, निवडणूक लढवावी आणि आपले 288 आमदार उभे करावे असं आव्हान प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे पाटील यांचा फक्त एका पक्षाला म्हणजे भाजपला विरोध हे कितपत योग्य आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमच्या भावना नक्की कळवा. धन्यवाद.